नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
जे.एस.एस. पॉलिटेक्निक फॉर the differently abled, Mysore दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पायनियरिंग टेक्निकल एज्युकेशन कोर्स घेऊन आले आहे. 1991-92 मध्ये खड्ड महाविद्यापीठानं स्थापन केलेलं जे.एस.एस. पॉलिटेक्निक फॉर the differently abled, Mysore भारतातील पहिलं आणि एकमेव पॉलिटेक्निक होण्याचा मान मिळवतं. कर्नाटकमध्ये विविध दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी डिप्लोमा स्तरावर तांत्रिक शिक्षण देण्यामध्ये ही संस्था समर्पित असून यामध्ये पॉलिटेक्निकचे विविध कोर्स उपलब्ध आहेत. तसंच आर्किटेक्चर असिस्टंटशिप, कमर्शियल प्रॅक्टिस, संगणक विज्ञान आणि अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन अभियांत्रिकी, ज्वेलरी डिझाईन आणि तंत्रज्ञान, कॉम्प्युटर ॲप्लिकेशन्स विशेषतः दृष्टीहीनांसाठी आणि पोशाख डिझाईन असे विविध कोर्सेस संस्थेनं उपलब्ध केले आहेत. जागतिक दर्जाच्या सुविधा देत पॉलिटेक्निक अपंग विद्यार्थ्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी डिझाईन केलेल्या अत्याधुनिक शैक्षणिक आणि वसतिगृह सुविधा देते. पात्र विद्यार्थी भारत सरकारच्या राष्ट्रीय शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत 50,000 पर्यंतची शिष्यवृत्ती रक्कम यामधून घेऊ शकतात. तसंच संस्थेच्या उत्कृष्ट कामाबद्दल अपंग व्यक्तींच्या सक्षमीकरणात ही कामगिरी केल्यानं भारत सरकारचा राष्ट्रीय पुरस्कार संस्थेला मिळाला आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रथम वर्षाच्या डिप्लोमा अभ्यासक्रमांसाठी आता अर्ज मागवण्यात येत असून वेबसाईट www.jsspda.org वरून अर्ज डाउनलोड करून विद्यार्थी भरू शकतात. त्याची अंतिम मुदत 10 जून 2025 अशी आहे. तसंच अधिक तपशिलासाठी वेबसाईट www.jsspda.org यावर संपर्क साधण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. या नवीन शैक्षणिक वर्षातील प्रवेशाविषयी अधिक माहिती पडानी स्वामी तसंच एम. बी. रघु यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस पडानी स्वामी, एम. बी. रघु यांच्यासह एम. शिवकुमार स्वामी, महादेव प्रसाद आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.